नाही, 1 वाजून 5 मिनिट. तिथं रातच्या काय नाही बाजारात.
मासा आहे नुसतं मासा राहिलं.
भाऊ सरांना जरा मी आणलं. धीरे धीरे लवकर पाठदेशी.
Roll sound.
बरोबर का? मागं जास्त वाईज मुवमेंट करा फक्त.
हो हो.
ते जास्त त्यामुळे दोन रोलिंग होणार पण
थोडस ते हर्षद बॅक आल्या होत्या तुम्ही.
Silence. Roll sound. Roll camera.
वनभोजन.
बोला बोला बोला.
काय झालं तुमच्यासारख्या भावकी विश्वास ठेवू ना आम्ही आता पण फसतच गेलोय.
काय झालं?
लक्षात तू एवढं
चला silence. Roll sound. Rolling. Roll camera.
माझ्या पण
Silence. Action.
काका तुम्ही मला सोडायला पाहिजे होतं, मरच तर मारला असता.
तुम्हाला रागा कंट्रोल करा, त्याला मारला असता त्याला तू किती लागतात.
भाऊ लय ऊन आहे बाबा बेकार.
वारा घालू का तुला? वारा घालू उन्हात आलाय.
बरं वाटते मला.
जागीरदार झालाच काय रे? त्या बाळाला कशाने रोजान लावलं रे?
तिथे दिसतंय सगळी झाडाचं मागं असं. तिथं हा मागचं दिसतंय रे तुमचं आणि आम्ही त्यात एकटा असं दिसतंय. हा ते पण घालाय पाहिजे झाले तर आता.
म्हणजे मी त्याला जाऊन पप्प्याला गोड बोलली, पप्प्याला सांगून तेच.
इकडे पप्प्याच्या तोंडावर गोड बोललो.
मला मिस कॉल पडला होता.
जरा पाहुण्यांच्यातलं लग्न आहे, तिकडे जाणार आहे. कोणतरी गडी बघा की. गडी कुठनं बघणार? मी भिजवू का? मला जमतंय का आता? मी म्हणतो सतीश तुझा बिंदास जा 2 दिवस, मी जबाबदारी घेतो. असो बसराव तुम्ही कशी जबाबदारी घ्याल? हां, एक तर उन्हाळ्याचे दिवस. मी म्हणतो काय नाही, बाळासाहेब एक नंबर माणूस आहे. तो बिझनेस असं काढतो, हातदाऱ्या लोकांचं नांगर सुद्धा भिजवून काढतोय. नको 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 नको, म्हाताऱ्याने मी भिजवून काढतो, पण तो बाळू नको बाबा माझ्याकडे.
तुम्ही म्हणायचं नो नो म्हातारे मी भिजवून काढतो.
मी म्हणतो का तुमच्यात पाणी सोडल्या आता माझ्या सोडायला लागला का तुम्ही?
हा वा वा रे सुभाषराव, म्हणजे वाटोळ करता का? का पाटील आमचं वाटोळ झालं तेव्हा कशी बाजू घेत होता रामभाऊ.
मी का तुला मी ती वाट बघत होतो उलट की तुला कसं लोक वाईट मानते.
होय म्हणता बर.
आणि आमिर, तुझ्या मेहनीची हळद आहे आज, त्यामुळं तू शूटिंग उरकून घे, नाही तर हळदीला मुकशील.
हो हो नाही
मिहुनी शाळेत इथं नाही.
तिकडे मी.
संतोष का आला इकडे?
पाटील किती हुडाकलं तुम्हाला?
काय सतीश?
काय इथंच आहे अध्यक्षाच्या घरी. काय नाही, ते 2 दिवस सुट्टी पाहिजे.
फलटण फलटण फलटण.
कुठं निघालाय?
हा सर.
आजच झाले ते भांडणं.
हो.
आम्ही तिथं नाही, तिथं कोपऱ्यात नाही. हां घ्यायचं का?
Roll sound, roll camera,
rolling,
माझं आलुटूनचं पैसे कडे झाले नचित. मी टावर पाडतोय आता इथला गावातला आमच्या पहिला. नाही द्या बारका फोन आहे का?
फोन पाहिजे बरं का.
लय भारी कॉमेडी होईल. बारका फोन आहे का कोणाकडे?
सगळे अँड्रॉइड वालेच येते.
हॅलो हॅलो हॅलो, हा कस्टमर कस्टमर केअर. ए माझ्यापाशी बोंबलू नको, तुझा चुलता धावून आला माझ्यावर काळी.
मला बोंबला
मला भिजू नको, तुला अक्कल नाही म्हणला. भांडण पेट त्याला काय मी पाया पडतो, तू तुझ्या घरी जा आणि तू तुझ्या घरी जा.
नाही नाही, मी माझ्या रानात आहे. नाही नाही, हलायचं माझ्या रानात.
ओ बाळू काका, तुम्हाला इथल्यापेक्षा डबल हजेरी देतो, तुम्ही माझ्या रानात चला.
चला चला.
कुठं कुठं बाळू काका?
मी त्याच्यात कामाला डबल हजेरी.
नाही नाही, डबल तुपासाठी गोष्ट खाणार का तुम्ही? हा, तुम्ही कुठं आलाय कामाला सकाळपासून?
आम्ही मी ह्याच्यात काम करतो.
अरे नको तुपाची भाषा करू, तुम्ही तुष्ट खाऊन मोठं झालाय, मला माहित नाही होय.
तुमचं शनिवार असं
राव ये घे.
असं असं आहे का आडवं तिकडं आण ना तिकडून.
तिकडून निघा नाही कुठं
निघणार आडच आहेत ना ती सावली.
चला चला चला.
आता कुठं चला.
पण आता हे दिवसभर बराच वेळ चालणार येऊशी ना, आता इथं एंडच आहे ना.
बाळू काका काय होई?
अरे रस्ता गाण्याने अडवलाय. तो म्हणला अख्ख्या गावाने गेला तरी चालेल, आमिरनं माझ्या रानात जायचं नाही म्हणला आणि याने काठ्या टाकल्या त्या माझा काही संबंध नाही वा.
जान है तो जहान है. चला. पाणी आहे का ते गाडीत? बघू इथे.
अण्णा मला बी आणावं थोडं.
पाणी आणा गाड्या, पाणी का का काय माहिती आता कसं आहे.
आता हे पाण्याचं काहीच म्हणायचं
म्हणलं तुम्ही मला इथं चहा
ते काहीच म्हणायचं नाही. मग तिथं दोन दोन तडाख तुम्हाला टाकता येते मला.
नाही नाही, मी म्हणतो रामभाऊ, ऐक ऐक, आम्ही 3 दिवस पाणी म्हटलंय ना, 2 दिवस तुमचं जात आहे, एक दिवस मी आम्हाला विचारून घेतो की पाणी राव. हे ठीक ठीक. तर आमच्यातल्या आमच्यात काय बी करू, तुम्हाला काय सुभाष, दुसऱ्या कोणाला पाणी भरू.
काय झालं आता इथं आपलं पाटलाची मिटर आता त्याची भांडणं झाली ना.
हां, सुरुवातीलाच पाटील म्हणताल बरं का, आता काय वाद घालायचं नाही बरं का, एकात पाणी गेलं कुठं पाणी गेलं, आता गप गुन्हा जायचं. तर ठीक आहे पाटील तुम्ही म्हणताय ठीक आहे रामभाऊ, चुकलं ढेकळात पाणी चुकून गेलं, आता हिथनं पुढं तरी करून घेऊन गेलं. तर सुभाषराव त्या पोरांच्या जमिनी मागं ठेवलं, पण 3 दिवस म्हणला भाऊ भिजवून घेऊ रामभाऊ, पण मदत केली तर बरं होईल. 2 दिवस तुमच्याकडे आहे की एक दिवस माल त्यातला द्यावा.
कुठलं पाहिजे? हा.
यार लेन्स मग उन्हात राहते या.
इकडून जायला लागेल आम्हाला तिकडे. आम्ही इकडून तिकडे जाणार.
ए बावड्या चल.
तुझी छत्री जातो तिकडे. पर्यंत जाऊ शकतो.
मग काय करू?
काढू का? होय का? ए थोडस चिकवाय.
थोडं इकडं इकडं
घे की, गाडी घेऊ का अजून इकडं? मास्टर मध्ये सगळं घ्यायला लागेल नंतर मग.
घे सुबड्या गाडी गाडी.
हा नाही का, ही नाही दिसत आहे.
हा मग घेऊ का गाड्या थोडं?
हा
ही तू बोल ना, भाऊला काय नेट पडतंय आमक तमक,
आणि तुला माहितच नाही मी आलेलो.
ह्याला जागा दे त्याला जागा दे घराचा. हा
ह्यो काय म्हणलाय, या अध्यक्ष पाटील आमिरन ही ना आले ती, माझं नावच घेत नाही.
हा
आणि मग ती ए लगा तो ये इकडे, मला लय ताप द्यायला लागले ती का ना इकडे ये.
हा गाणं चालू आहे.
रामभाऊ सकलूच.
माझ्या हंड्याला क्लोज घ्यायची काय कारण आहे का
नाही नाही, बुटन हाणला कशा क्लोज घ्या.
आलेलं थोडस.
हा लाव की. हो अण्णा, अण्णा इथे येऊन इकडं प्रोफाईल करा सूर्याकडे.
अरे ह्याचं झालं वाटतंय का
हो सगळ्यांनी येऊन इकडे प्रोफाईल करायची पुढं.
पावसाच येईल आता असं वाटतं.
नाही? चेअरमन उभा राहा.
आता
मस्ती आली काय? मस्ती आली का?
मारायला काय झालं?
मारायला काय झालं म्हणजे?
आता
काय पोराची भांडणं लावता?
रामबा थांबा,
सुट्टे नाही, थांबा म्हणजे
थांबा रामबा, रामबा थांबा, चेअरमन.
थांबा कशाला?
हो.
अण्णा अण्णा अण्णा.
माईक कुठे दिले का?